रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
25 जून संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. जो करणार जातीची बात त्याच्यावर मारणार सनसनीत लात, जातीपातीच्या राजकारणावरून नितीन गडकरी संतप्त. केजरीवाल यांना पुन्हा हुलकावणी, सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन दिला पण तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला नाही. केंद्रीय दलाच्या भरतीत माजी अग्निवीरांना 10% आरक्षण. जेडीयूमध्ये मनीष वर्मा यांना मोठी जबाबदारी, नितीश कुमारांनी बनवले पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस. MSP हमी योजना, पेन्शन, कर्जमाफी, शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरणार, संयुक्त किसान मोर्चेची घोषणा. अधिवेशनापूर्वी PM मोदींची नीती आयोग आणि अर्थतज्ज्ञांसोबत बैठक. गुन्हेगारीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर, मुख्यमंत्र्यांची कामापेक्षा शोबाजी सुरू, अंबादास दानवे. हिंमत असेल तर आमच्या मागण्या मान्य करा, आदित्य ठाकरे यांचं थेट राज्य सरकारला आवाहन. मंत्रालयातील बैठक निष्फळ, दुधाला 30 रुपये दर देणार नाही, खाजगी कंपन्यांची भूमिका, आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय. काही लोकांकडे पैसे खर्च करण्याची मोठी क्षमता, अशाचा इलेक्शनमध्ये फायदा होतो, जनतेच्या निवडणुकीत नाही, संजय पाटील. आमचे आत्मबळ पूर्वीपेक्षाही अधिक, विधानसभेसाठी गाफील राहून चालणार नाही, माजी खासदार हिनाताई गावित. आदिवासी नारीशक्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने इगतपुरी तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. शेतकऱ्यांना अनुदान मिळावा यासाठी महाविकास आघाडीचे आंदोलन. महायुती मजबूत आहे, येणाऱ्या विधानसभेत पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीला पराभूत करेल, सुधीर मुनगंटीवार. शिवसेनात प्रवेश केल्यानंतर वसंत मोरे यांचं पहिलेच वीज बिल विरोधात आंदोलन. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प बाधितांचे जलसमाधी आंदोलन. फिल्म स्टाईल पाठलाग करून कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांची सुटका, दोघांवर गुन्हा दाखल. सर्वोच्च न्यायालयाचा राहुल गांधी यांना दिलासा, RSSची बदनामी केल्याची तक्रार. महायुतीची मतदानाची रणनीती यशस्वी, 9 जागा जिंकून दिला मविआला धक्का. नाशिक मुंबई हायवेवर भीषण दुर्घटना, सुसाट ट्रक कारवर आदळल्याने मामा भाच्यासह दोघेजण ठार. सरकारने दिलेले आरक्षण चांगलं पण 50% नसल्याने टिकणार नाही, मनोज जरांगे पाटील. किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी मोदी सरकारची घोषणा.
विद्यापीठ महाविद्यालयांनी मुलींच्या मोफत शिक्षणाच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी सुरू करावी, चंद्रकांत पाटील यांचे आदेश.